महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात. जानेवारी सव्वीस पर्यंत या सगळ्या निवडणुका पूर्ण कराव्यात असे आदेश, अंतिम आदेश आता सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिलेले आहेत आणि राज्य सरकार सुद्धा निवडणुका घेण्याच्या तयारीला लागलेलं आहे. नोव्हेंबरमध्ये साधारणपणे महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायती, नगरपंचायती, नगरपालिका या निवडणुका घेण्याची तयारी आता प्रशासन पूर्ण करत आहे. मात्र या महाराष्ट्रातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकणार कोण, कोण जिंकेल, कुठला पक्ष जिंकेल अशा पद्धतीची लोकांची चर्चा सुरू असताना काही महत्त्वाचे पुरावे आपल्याही हाती लागलेले आहेत. काय घडेल महाराष्ट्रात या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहात the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर रिंगण लाईव्ह हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, माझी आपल्याला विनंती आहे ती जरूर सबस्क्राईब करा. निवडणुका कोण जिंकेल हा एक मोठा प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण झालाय. अनेकांना वाटतं की महायुती जिंकेल, अनेकांना वाटतं महाविकास आघाडी जिंकेल, अनेकांना वाटतं अमुक जिंकेल, तमुक जिंकेल, तमुक जिंकेल. परंतु महाराष्ट्रामधल्याच नव्हे तर संपूर्ण देशातल्या निवडणुका, संपूर्ण देशातल्या निवडणुका या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी जिंकण्याची जास्त शक्यता आहे. आपण म्हणाल काय बोलताय तुम्ही, एवढ्या सगळ्या सध्या गोंधळ उठलाय सरकारच्या विरोधामध्ये. सरकारच्या विरोधामध्ये कितीही गोंधळ उठू द्या, सरकार सरकारची काम करण्याची पद्धत देशातल्या ऐंशी टक्के जनतेला नापसंत असली तरी, किंवा महाराष्ट्रामध्ये किती असंतोष सरकारच्या विरोधामध्ये असू द्या, किंवा बिहारमध्ये कितीही rahulgandhi आणि तेजस्वी यादव यांच्या यात्रांना जनतेचं पाठिंबा मिळू द्या, हे जिंकणार नाहीत, हे कोणीच लोक जिंकणार नाहीत. जोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे gyaneshkumar नावाच्या निवडणूक आयुक्ताचा आशीर्वाद आहे तोपर्यंत या निवडणुका अजिबात इतर पक्ष जिंकणार नाही. आज rahulgandhiने एक पत्रकार परिषद घेतली. त्यांची ही निवडणूक आयोगाच्या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची पत्रकार परिषद होती. ती पत्रकार परिषद नव्हती. या पत्रकार परिषदेमध्ये rahulgandhiने पत्रकारांच्या समोर, देशातल्या प्रमुख पत्रकारांच्या समोर पुरावा सादर केला की निवडणूक आयोग मतचोरांना कसं संरक्षण देत आहे आणि मतांची चोरी पद्धतशीरपणे कॉल सेंटर बनवून कशा पद्धतीने केली जाते. जेव्हा आपण ती पत्रकार परिषद ऐकली असेल, पत्रकार परिषद या व्हिडिओमध्ये तो तो थोडासा मोठा विषय असल्यामुळं ती मी ते देत नाहीये. त्यातला काही महत्त्वाचा भाग मी तुम्हाला दाखवणार आहे.
डिमांड है gyaneshkumar जी, आप अपना काम कीजिए, आपने ओथ लिया है, आप हिंदुस्तान के चीफ इलेक्शन कमिश्नर हैं, आपसे कर्नाटक की सी सी I D सबूत मांग रही है, आप कर्नाटक की सी I D को यह सबूत एक सप्ताह के अंदर दे दीजिए, नहीं तो पूरा हिंदुस्तान, हिंदुस्तान के सारे के सारे युवा इस बात को एक्सेप्ट करेंगे कि आप हिंदुस्तान के कॉन्स्टिट्यूशन, हम हिंदुस्तान के संविधान की हत्या में शामिल हो, हिंदुस्तान के संविधान की रक्षा नहीं कर रहे हो और वोट चोरों की आप मदद कर रहे हो.
आणि ती एवढं तंतोतंत आणि सत्य माहिती, पुराव्यानिशी माहिती rahulgandhiंनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दिले की कर्नाटकच्या आळंद या आपल्या बिदर जिल्ह्याच्या एका जिल्ह्यातल्या एका विधानसभा मतदारसंघामध्ये सहाशे पन्नास मतं अचानकपणे निवडणुकीच्या अगोदर कशी गायब केली गेली, जी की काँग्रेस पक्षाची मतं होती, कशी कशा पद्धतीनं ती गायब केली जातात. आणि मग प्रश्न असा निर्माण झाला की ही मतं कोणी गायब केली, का गायब केली, कशासाठी गायब केली किंवा ती का मतदार यादीतून काढून टाकली. यावर जेव्हा अभ्यास सुरू झाला ना तेव्हा निवडणूक आयोगाने हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवले. मित्रांनो, निवडणूक आयोग या संदर्भामध्ये काहीही बोलायला तयार नाही, गप्प आहे निवडणूक आयोग. ही मतं का कमी झाली, का कटली, का काटली याचं उत्तर देशाच्या निवडणूक आयोगाकडे नाही मित्रांनो. दुर्दैव आहे. लोकशाहीच्या रक्षणाची अत्यंत महत्वाची जबाबदारी असणारं केंद्रीय निव निर्वाचन आयोग हे एक महत्वाचे आपल्या देशातलं प्रमुख संस्थान की ज्या संस्थानाला आपल्या भारतीय राज्यघटनेने स्वतंत्र संस्थानाचा दर्जा दिला, घटनात्मक स्वतंत्रपणे अधिकार दिले. हे संस्था ही gyaneshkumar निवडणूक आयुक्त कुठल्याच किमतीमध्ये सांगायला तयार नाही की सहा हजार पाचशे मतं का काटली गेली, कशासाठी काटली गेली, याचं उत्तर निवडणूक आयोगाकडे नाही. इतकंच नाही, त्या पुढे जाऊन कर्नाटकच्या सीआयडीने निवडणूक आयुक्ताकडे अठरा पत्र लिहिली, एकूण अठरा पत्र, की या प्रकरणाची आम्हाला तहकीकात करायची आहे, या प्रकरणाचा आम्हाला पूर्णपणे तपास करायचा आहे की ही साडेसहा हजार मतं या मतदारसंघातली गेली कुठे, कशी कटली. या सीआयडीच्या अठरा पैकी एकाही पत्राला किंवा ज्या अठरा पत्रामध्ये ज्या गोष्टी मागितल्या गेल्या होत्या निवडणूक आयोगाकडे, त्या गोष्टी निवडणूक आयोगाने दिल्या नाहीत मित्रांनो, दिल्या नाहीत. त्याचं उत्तरच निवडणूक आयोगाकडे नाही. यामध्ये खूप मोठी चोरी झालेली आहे, फॉल्ट केला गेला आहे. जाणीवपूर्वक निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीला विजयी करण्यासाठी किंवा भारतीय जनता पार्टीचं सरकार स्थापन करण्यासाठी संपूर्ण देशामध्ये अशा पद्धतीचं काम करत आहे.
rahulgandhi यापूर्वीच्या पत्रकार परिषदेमध्ये कर्नाटकच्या एका लोकसभा मतदारसंघामध्ये काय गडबड झाली ते सांगितलं होतं. आता राहुल गांधीचं एक हायड्रोजन बॉम्ब ही आणखीन काही दिवसांनी पुढे येणार आहे. या सगळ्या गोष्टीचा अर्थ असा आहे की निवडणूक आयोग या निवडणुका एक केवळ फॉर्मॅलिटी म्हणून घेत आहे. म्हणजे निवडणुकांमध्ये खऱ्या अर्थानं चुरस निर्माण होणे, लोकांनी एखाद्या व्यक्तीला निवडून देणे कुठल्याही पक्षात असो, हे आता उरलेलं नाही. मतदान कोणी कोणाला जरी केलं तर ते भारतीय जनता पार्टीच्याच पारड्यामध्ये कशी जाईल अशी पूर्णपणे व्यवस्थाच संपूर्ण देशामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणून मी म्हणतो महाराष्ट्रामध्ये आता जिल्हा परिषद काय, पंचायत समित्या काय, नगरपालिका काय, महानगरपालिका काय, या मजबूतीने जिंकण्याची तांत्रिक व्यवस्था जी करायची असते ती बहुतेक आता झालेली आहे, बहुतेक झालेली आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये अहो काही काही महाराष्ट्रामधून महाराष्ट्राच्या काही विधानसभा मतदारसंघामध्ये आंध्राचे लोक आहेत, कर्नाटकाचे लोक आहेत, मध्य प्रदेशचे काही लोक आहेत, मतदार आहेत, गुजरातची काही मंडळी महाराष्ट्रामध्ये मतदार आहे. काय सगळा गोंधळ गोंधळ आहे. म्हणून अचानकपणे विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे मतदान वाढलं सत्तर हजार पंच्याहत्तर हजार सत्तर पंच्याहत्तर लाख मतदान, हे नेमकं आलं कुठून असा जो प्रश्न उपस्थित केला गेला, बहात्तर हजाराचा जो आकडा पुढे आला त्याचं उत्तर मिळत नाही. म्हणजे साधारण एक कोटी मतदार, मी मागे एक व्हिडिओ केला होता की एक कोटी फिरते मतदार महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि ते ते कधी कुठल्या कुठल्या मतदार यादीमध्ये आहेत, त्यांची नावं कुठे आहेत. खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीचा शोध घेण्याची गरज आहे. महाराष्ट्रातल्या संपूर्ण लोकशाहीचं ज्यांना रक्षण करायचं, लोकशाहीचं म्हणतोय मी, पक्षीय राजकारण काय असायचं ते असेल, लोकशाहीमध्ये कोण निवडून यावा कोण पराभूत व्हावा हे महत्वाचं नसतं, परंतु लोकशाही टिकण्यासाठी निपक्ष निवडणूक आयोग हवा असतो आणि निपक्षपाती निवडणुका असाव्या लागतात. कारण लोक जे मत देतात त्या लोकांच्या मताचे सरकार बनावं लागतं, त्या लोकांच्या मतावर तिथला व्यक्ती निवडून यावा लागतो, लोकांच्या मतावर जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार व्हावा लागतो, लोकांच्या मतावर एखाद्या राज्यामध्ये एखाद्या पक्षाचं सरकार यावं लागतं. इथे लोकमताला काहीच किंमत नाही. लोक मतदान करतात हे विनाकारण हे त्रास घेत आहेत सध्या. खरं म्हणजे निवडणूक आयोगाने भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना विजयी प्रमाणपत्र देऊन मोकळं झालेलं अधिक चांगलं आहे. त्यामुळे लोकांचा वेळ वाचेल, देशाचा पैसा तरी वाचेल. निवडणुकीसाठी जो सरकारच्या तिजोरीमधून हजारो कोटी रुपये खर्च होतात तो तरी वाचेल. कशासाठी निवडणुका हव्यात? निवडणुका जर पारदर्शी नसतील, निवडणुका जर गैरमार्गाच्या असतील, मतदारांनी टाकलेलं मत त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतच नसेल तर खरंच या देशामध्ये निवडणुका कशाला हव्यात? राहुल गांधींनी पत्रकार परिषदेमध्ये gyaneshkumar जे आपले मुख्य निवडणूक आयुक्त आहेत यांना एक इशारा केलाय, अत्यंत महत्वाचा इशारा आहे. आणि त्यांनी या इशाऱ्यामध्ये स्पष्टपणानं असं सांगितलंय की येत्या सात दिवसामध्ये मुदतच दिली आहे डायरेक्ट निवडणूक आयोगाला की येत्या सात दिवसामध्ये कर्नाटक सी I डीने तुम्हाला लिहिलेल्या पत्राची उत्तरे आणि त्यांनी मागितलेल्या सर्व गोष्टी जर तुम्ही त्या सी I D branch कर्नाटकला दिल्या नाहीत तर देशभरातला लोकशाही मानणारा जो तरुण आहे देशभरातला, हा देशभरातला तरुण आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच या देशातला तरुण आता रस्त्यावर उतरण्याच्या मनस्थितीमध्ये आलेला सुद्धा आहे. काय झालं लोकशाहीमध्ये जर असं काही घडत असेल तर मग ते तरुण रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, कारण शेवटी आपल्या संविधानाचं रक्षण करणं नितांत आवश्यक आहे. savidhan राहिलं तर देश राहील. संविधानाला जर धक्का ही सगळी मंडळी देत असेल, निर्वाचन आयोगच महत्वाची गोष्ट असलेला निवडणूक आयुक्त जर अशा पद्धतीने संविधानाचे तीन तेरा करू पाहत असतील, संविधानाचे कायदे धाब्यावर बसवू पाहत असतील, संविधानाचे नियम बाजूला ठेवून अगदी मोदीच्या प्रेमामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या प्रेमामध्ये बेकायदेशीरपणे काम करत असतील तर या देशाची लोकशाही कशी टिकणार आहे मित्रांनो? तर या देशातलं ही जी सध्याची लोकशाही व्यवस्था आहे की ज्या लोकशाही व्यवस्थेमध्ये जगाचं जगामध्ये या व्यवस्थेचं कौतुक झालं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे हा देश अत्यंत शांतपणे सुव्यवस्थेमध्ये भविष्यामध्ये वाटचाल केला पाहिजे त्यासाठी ज्या काही तरतुदी करून ठेवल्या त्या तरतुदी शिल्लक कशा उरतील मित्रांनो? देशातल्या प्रत्येक नागरिकाने आता शहाणं होण्याची आवश्यकता आहे, सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. देशातला निवडणूक आयोग या देशामध्ये एखाद्या पक्षाच्या प्रेमापोटी एखाद्या पक्षाला जिंकण्यासाठी संविधानाची मोडतोड करतोय, संविधानाचा अपमान करतोय, संविधानाचा अपमर्द करतोय, नियमाप्रमाणे काम करत नाही, खोट्या पद्धतीच्या निवडणुका या देशामध्ये लढवल्या जात आहेत, मतं खोट्या पद्धतीने मतदार यादीमध्ये खोटी मतदार मतं घातली जात आहेत, नावं नोंदली जात आहेत आणि अशाच एका खोट्या पद्धतीने लबाडीने एखाद्या पक्षाचे समर्थक असलेले मतदार काढून टाकले जात आहेत. हा प्रकार देशामध्ये घडतोय, भयानक आहे. देशामध्ये हा प्रकार जेव्हा घडतोय तेव्हा लोकशाही आता खूप संकटाच्या उंबरट्यावर उभा टाकलेली आहे आणि ही लोकशाही वाचवण्यासाठी देशातल्या तरुणांनी आता एकत्रपणे हातात हात घालून आपल्या लोक लोकशाहीच्या रक्षणासाठी आता मजबूतीने पुढे आलं पाहिजे. निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये प्रत्येकाने हातात जाब विचारायला सज्ज झालं पाहिजे की तुम्ही कर्नाटकातल्या आळंद या मतदारसंघातले हे सहा हजार पाचशे मतदार का काढून टाकले, कोणाच्या सांगण्यावरून काढून टाकले, कसे काढून टाकले, सी I डीने तुम्हाला लिहिलेल्या अठरा पत्राची उत्तरं तुम्ही का दिली नाहीत?
ह्याचा जाब देशातल्या तरुणाने विचारला पाहिजे. हा देश तरुणांचा देश आहे. देशाचं भवितव्य सुखरूप राहण्यासाठी, देश हा प्रगतीकडे घेऊन जाण्यासाठी, देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी, निवडणूक आयोगाला जाब विचारण्यासाठी rahulgandhi तर सज्ज झालेलेच आहेत. त्यांनी सज्जड इशारा आणि एक प्रकारचा अल्टिमेटम सात दिवसाचा निवडणूक आयोगाला दिलेला आहे. त्यामुळे त्या सात दिवसाच्या नंतर जर gyaneshkumar यांनी rahulgandhiची मागणी पूर्ण केली नाही, कर्नाटक सीआयडीची मागणी पूर्ण केली नाही, तर देशामध्ये नेमकं काय घडेल असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि आजपासून त्या सात दिवसाच्या अल्टिमेटमला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.